आजकाल माणसं सकाळ सकाळ फुले काढायला छत्री घेऊन जातात, एवढं ऊन येते. <laughs> पावसाची वाट बघते. आला का पाऊस?
आला बघ, ढग उठले दाखव.
दिसतंय काळं काळं झालंय पूर्ण. असं वाटतंय मस्त असं पाठीमागे काळं आणि सगळी हिरवं झाडं वाटतात पाठून. Welcome.
Welcome.
आज फुलं काढायची वारी तुझी आहे. <laughs> आम्ही इथे बारी बारी लावले. आज तू फुलं काढायची, उद्या मी फुलं काढणार.
Ganpati Bappa Morya.
Morya.
संकू, झालं का काम?
चालू आहे, चालू आहे. Video editing, daily vlogging
Vlog ready झाला?
होतंय, थोडा 5-10 मिनिटं लागतील मग होईल.
हो,
तुम्हाला कसे वाटतात ब्लॉग कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मला,
ब्लॉग एडिटिंग चालू आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि daily vlogs नक्की बघा.
नक्की करा. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन दिवस आणि नवीन सकाळ. मस्त डेली रुटीन चालू झालेला आहे माझा. देवपूजा वगैरे झाली, नाश्ता वगैरे केला आम्ही आणि व्हिडिओला सुरुवात केली, म्हणजे व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू झालं. आणि आज असा स्पेशल दिवस आहे की आम्हाला एक पार्सल रिसीव्ह होणार होतं, ते रिसीव्ह ऑलरेडी झाले आम्हाला. तर काय आहे ते पार्सल मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे. पण त्या पार्सलची आम्ही खूप महिन्यांपासून वाट बघत होतो आणि फायनली आम्हाला तो रिसीव्ह झाले. आम्ही खूप एक्सायटेड आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. काय आहे तुम्हाला थोड्या वेळात दाखवते, त्याची पूर्ण माहिती, कसं आम्ही ऑर्डर केलं आणि कसं आम्हाला मिळालं ते पूर्ण मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर मंडळी, हे आहे ते पार्सल ज्याची आम्ही खूप महिन्यांपासून वाट बघत होतो. तर हे पार्सल आलंय तमिळनाडूमधून, कोयंबटूरमधून, ईशा योगा सेंटरकडून आलेलं आहे. तर प्रीती येशील थोडी माहिती सांगायला?
हो, नक्की नक्की.
मेन गेस्ट आहेत आले.
मेन गेस्ट आलेले आहेत.
<laughs>
तर ह्याला म्हणतात Rudraksha Diksha.
Rudraksha Diksha
तर त्याच्यामध्ये आपल्याला रुद्राक्ष मिळतात अभिमंत्रित केलेले. सद्गुरू अजय आहेत ईशा योगा सेंटरचे किंवा ईशा फाउंडेशनचे, ते अभिमंत्रित करतात महाशिवरात्रीच्या दिवशी.
दिवशी.
म्हणजे त्या दिवशी पुण्य दिवस असतो, मग
त्या दिवशी खूप सारे रुद्राक्ष त्याच्यावर मंत्र वगैरे टाकून अभिमंत्रित करून पाठवतात.
अभिमंत्रित करून ते आपल्याला पोस्टाने पाठवतात. पण त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागेल. रजिस्ट्रेशन तुम्हाला मिळेल गुगलला जर सर्च केलं Rudraksha Diksha तर त्या ठिकाणी तुम्हाला
त्या ठिकाणी तुम्हाला
mahashivratri.org ही वेबसाईट मिळेल. तर त्या वेबसाईटवर जाऊन आपण तिथे रजिस्ट्रेशन करू शकतो Rudraksha Diksha मिळवण्यासाठी. तर ते पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट मिळतं, त्याच्यामध्ये काही चार्जेस लागत नाही आपल्याला. पण ते महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीपर्यंत असतं ओपन. आता सध्या नाही आहे ते, कारण जे अलॉटमेंट होतं ते झालेलं बुक आणि आता ते आपल्याला 2-3 महिन्यानंतर मिळालेलं आहे. तर ईशा फाउंडेशनचे देखील आम्ही खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला अभिमंत्रित केलेले रुद्राक्ष पाठवलेले आहे.
त्याच्यामध्ये काय काय आता दाखवते, मी ओपन केलं त्याला. तर हा आहे पहिला आदियोगीचा फोटो आलाय.
आदियोगी जे आता आम्ही रिसेंट गेलो होतो कोयंबटूरला, आदियोगीचा स्टॅच्यू पर्सनली पाहिला, खूप अविस्मरणीय क्षण होता तो बघायला मिळालेला आम्हाला.
मी फोटो टाकेन साईडला.
त्याच्यानंतर मग त्यांनी
पॅम्पलेट आहे खूप सारे.
त्यांची वेबसाईट पण आहे, त्याच्यावर देखील आपण परचेस करू शकतो, ishalife.com. त्याच्यावरती आपल्याला खूप साऱ्या गोष्टी घेता येतील, जसं की रुद्राक्ष माला आहे किंवा विभूती आहे,
उलट उलट कर.
या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे मिळतील.
अरे तो आदियोगीचा फोटो आहे, हे इकडे आहे.
हां, ते दाखवलं रुद्राक्ष माला किंवा
आणि हे आहेत
विभूती. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला रुद्राक्ष आलेले आहेत, 2 रुद्राक्ष आहेत आणि सोबत त्याच्या विभूती देखील आहे, विभूती आणि त्याच्यानंतर 2 धागे आहेत की हाताला बांधता येतील आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष घालण्यासाठी, हां घालण्यासाठी.
रुद्राक्ष आलाय, दोन आहेत. ही विभूती आलेली आहे आणि हे दोन दोरे आलेले आहेत, धागे अटकवता येईल असे असे काळ्या कलरचे. ह्याच्यामध्ये
तर त्याचा आपल्याला खूप सारा फायदा होतो रुद्राक्षाचा.
पॉझिटिव्ह एनर्जी राहते. आमचं हे तिसरं वर्ष ना मे बी.
हां, तिसरा अटेम्प्ट होता आमचा, त्या तिन्ही वेळेला आम्हाला Rudraksha Diksha मिळालेली आहे. तर आपल्याला देखील हवी असेल तर
तुम्हाला सुद्धा हवी असेल तर आता नेक्स्ट येईल महाशिवरात्री, त्याच्या आधी
पुढच्या वर्षी महाशिवरात्रीच्या वेळेस ते ओपन असेल, महाशिवरात्रीच्या दिवशी अभिमंत्रित केलं जातं, त्याच्यामुळे एक महिना आधीपासून रजिस्ट्रेशन चालू होईल, तर तुम्ही देखील नक्की घ्या.
आधी तेव्हा तुम्ही करू शकता. तर हे आहेत ते दोन रुद्राक्ष जे आम्हाला मिळालेले आहेत, एक प्रीतसाठी आणि एक माझ्यासाठी. आणि त्याला हा धागा बांधायचा, गळ्यामध्ये सुद्धा बांधू शकतो है ना, किंवा हातामध्ये पण बांधू शकतो.
दोन धागे मिळतात प्रत्येकी,
हा, आणि महिलांचं काय सांगितलं त्यांनी, आणि ह्यांनी सांगितले की कमीत कमी हे जे आहे ते 40 दिवस तरी तुम्ही घालायला पाहिजे कॉन्स्टंटली.
पाहिजे कॉन्स्टंटली, जेणेकरून त्याचे जे काय म्हणतात तुम्हाला मिळेल,
हा लाभ आहे तुम्हाला मिळेल, शारीरिक आणि मानसिक काय असतं ते
शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं होतं रुद्राक्ष धारण केल्याने.
चांगलं होतं, पॉझिटिव्ह एनर्जी राहते.
तर त्याचं पालन देखील करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये विशिष्ट अशा
एनर्जीज त्यांनी म्हणजे ऑलरेडी ते जे आहेत ना रुद्राक्ष, ते मंत्रांनी अभिवृद्ध केलेले आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये एनर्जी असते पॉझिटिव्हली, म्हणून ती घातल्यानंतर आपल्याला पण चांगलं वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी राहते असं त्यांनी सांगितलंय. म्हणून आम्ही आमचं हे सलग तिसरं वर्ष आहे, आम्ही ऑर्डर केलो आहे, आम्हाला सुद्धा ऑर्डर केलं आहे आणि आई बाप्पांना सुद्धा ऑर्डर त्यांच्यासाठी पण केलंय.
आईबाबांसाठी देखील केलं. तर रुद्राक्ष म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की आपले जे शंकर भगवान आहेत शिव, त्यांचे अश्रू जे असतात त्याच्यापासून निर्माण झालेले ते रुद्राक्ष. तर त्याच्यामध्ये खूप सारी एनर्जी आपल्याला मिळते. तर तुम्ही देखील रुद्राक्ष धारण करा, पण त्याचं पालन देखील केलं पाहिजे.
आणि हा पंचमुखीवाला रुद्राक्ष आहे, है ना?
आपल्याला ह्याची वेबसाईट जी आहे ती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही टाकू.
हा, आम्ही हे कुठून ऑर्डर केलंय कसं केलंय मला लिंक खाली टाकतो.
तुम्ही शॉपिंग जसं करतो तसं परचेस देखील करू शकता. असं नाही की फक्त महाशिवरात्रीच्या वेळेसच मिळेल, तर त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन तुम्ही शॉपिंग करू शकता.
हा, करू शकता, पण आम्ही सांगू महाशिवरात्री दिवशीच्या आधी केलेलं चांगलं हे.
चांगलं, तेही अभिमंत्रित केलेलेच असतात, तर तुम्ही तिथे जाऊन एकदा चेक करा आणि मग खरेदी करा. Thank you, thank you.
Thank you. <laughs> तर हे होतं आमचं पार्सल, ज्याची आम्ही खूप महिन्यांपासून वाट बघत होतो आणि फायनल ते आम्हाला भेटलेलं आहे. काय करतोयस?
एडिटिंग करतो, एडिटिंग.
नाही, पायाखाली काय ठेवलंयस?
पायाखाली ते व्यायामाचा प्रकार आहे आमचा.
<laughs> कसल्या व्यायामाचा प्रकार आहे?
त्याला काय नाव होतं, नाव विसरलं. मसाजर, पायाची मसाज करणार.
अच्छा, कशासाठी पण
आता जास्त आपण दमलो थकलो, पाया जर दुखायला लागले तर थोडा वेळ मसाज करायचा.
असं आहे का? लिंक भेटेल आम्हाला?
हां, नक्की लिंक आपण कुठेही खरेदी करू शकतो. फ्लिपकार्टला मिळेल, ॲमेझॉनला मिळेल, मार्केटमध्ये देखील मिळेल. 300-400 रुपये, काही ठिकाणी 150 रुपयात पण मिळतो.
काय करतोयस? जुगाड चालू आहे. <laughs>
पाणी नको जायला ना आतमध्ये, त्याच्यात ती नसेल तेव्हा लावायला लागते.
काय आहे त्याच्यात मध्ये?
पाल गेले ना, बघ बघ, पाणी जातं ना आतमध्ये.
<laughs> पाऊस कधी पडशील रे, ढग आलीत.
पाऊस पण. अरे वा,
चहा घ्यायला या, चाय खायला, चाय विथ ब्रेड चीज वाला.
चहाची वेळ झाली आहे. चाय with bread cheese, cheese bread
हा बघ, आहे का चीज
आहे, आहे चीज आहे,
दिसतंय का? त्याला कटिंग करायचंय अजून मला.
चीज आहे, आहे चीज आहे.
या खायला.
Thank you.
या सिम सिम द्या. Cheers.
Cheers to chai.
चहा पिल्याशिवाय असं एनर्जी नाही वाटत ना.
सवय लागली चहाची लहानपणापासून.
मस्त आलाय पण चहा.
तुम्ही काय काय घेता चहासोबत नाश्त्याला, कमेंटमध्ये नक्की सांगा.
खारी, Toast, butter. <laughs> आम्ही मात्र काही घेतो, पण चहासोबत काहीतरी पाहिजे खायला.
आणि आज स्पेशल जेवणाला प्रीत बनवणार आहे. काय बनवणार आहेस?
पनीर मक्खनवाला.
ओ my God, paneer मक्खनवाला.
मक्खनवाला, मक्खनवाला.
उधर पनीर क्या करके लिया है?
पनीर थोडासा टिक्का टाईप केला आहे, पनीर टिक्का.
अच्छा.
ह्याच्यामध्ये तो सुहानाचा मिळतो.
वाव, किचनची हालत. ओके, then next हे काय सुहानाचं घेतलंस?
सुहाना आहे थांब दाखवतो.
कुठे टाकलास तो?
पनीर मक्खनवाला मिक्स.
अच्छा, हा मसाला घेतला दुधामध्ये मिक्स.
त्याला दुधामध्ये मिक्स केलं आहे. आता
टमाट्याची आणि शिमला मिरची घेतले.
टमाट्याची प्युरी. शिमला मिरची तुला आवडते म्हणून, बाकी मला आवडते म्हणून.
आज प्रीतच्या हातचं जेवायला मिळणार आहे. स्मेल तर भारी आलाय. ती प्युरी.
कंपनीतले कलिग लोक म्हणतात मला फक्त बनवून दाखव, आम्हाला आणू नको.
<laughs>
त्यांच्यासाठी पण न्यायला लागेल एक दिवस.
नाही नाही,
मस्त खातो म्हणते मट्टा मट्टा चमचमीत, आम्हाला देत नाही.
<laughs>
त्याच्यामध्ये आपण सब्जी टाकू थोड्या वेळाने आणि थोडा शिजलं की.
थांब, त्याला पहिले बॉईल होऊ दे. तर या जेवायला आज स्पेशल मेनू बनवला आहे mister Pritesh Patil.
Delicious food.
Delicious food बनवलेला आहे. तर या जेवायला. आणि आपला नवरा काही किचनमध्ये जेवण बनवतो, काही पदार्थ बनवत असतो, तेव्हा किचनची हालत काय विचारू नका. आज पण प्रीतनी जेवण केलं आहे, जेवण मस्त झालं, पण ओटा पूर्ण असा मॅसी झाला आहे, तर मला क्लीन करायचा आहे. तो गेला कामाला, त्याची नाईट शिफ्ट आहे, तर मला अजून भांडी घासायची आहेत, ओटा वगैरे क्लीन करायचं, त्याच्यानंतर माझं काम आहे, अजून बुक रीडिंग करायची आहे मला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.